मुंबई कडून दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आवाज कडून काव्य श्रंखला चालू आहे या काव्य श्रवतृत्ती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी आणि साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसंग्रहातील आगरी बोली भाषेतील ही कविता आहे ही कवी, या कवितेत या विद्यार्थ्याची परीक्षेबद्दलची व्यथा मांडली आहे या कवीने पाहूया कवितेचं शीर्षक आहे आता तरी देवा मना पावशील का आता तरी देवा मना पावशील का पेपर साठी मदतीला धावशील का पेपर साठी मदतीला धावशील का किती प्रयत्न केला पण डोक्यात घुसत नाही किती प्रयत्न केला पण डोक्यात घुसत नाही किती याला बसताव पण पेपर सुटत नाही किती याला बसताव पण पेपर सुटत नाही बाजूच्याचा पेपर मना दावशील का बाजूच्याचा पेपर मना दावशील का आता तरी देवा म्हणा पावशील का आता तरी देवा म्हणा पावशील का या उऱ्या कॉप्या फारल्या पण प्रश्न यागलाच येतो या उऱ्या कॉप्या फारल्या पण प्रश्न यागलाच येतो कॉप्या केल्याच नाही तरी मास्तर धरून नेत कॉप्या केल्याच नाही तरी मास्तर धरून नेत इम्पॉर्टंट प्रश्न मला दावशिन का इम्पॉर्टंट प्रश्न मला दावशीन का आता तरी देवा मना पावशीन का आता तरी देवा मना पावशीन का एवढं डोकं फोरल एटी एवढं डोकं फोरलं एटी केटी सुटत नाही माझी उत्तरच सरांना कधी भे पटतच नाही माझी उत्तरच सरांना कधी पटतच नाही देवा सरांपाशी माझी शेटिंग लावशील का देवा सरांपाशी माझी सेटिंग लावशील का पेपरासाठी मदतीना धावशील का पेपरासाठी मदतीना धावशील का भरपूर विचार केला वाटलं का करायची आता कॉपी भरपूर विचार केला वाटलं का करायची कॉपी जाऊन सरल शिक्षकांची हलूच मागावी माफी जाऊन सरळ शिक्षकांची हलूच मागावी माफी पण देवा प्लीज र पण देवा प्लीज र वरच्या वर्गान धक्का मना लावशील का वरच्या वर्गा मना धक्का लावशीन का आता तरी देवा म्हणा पावशीन का आता तरी देवा म्हणा पावशीन का देवा य्र केल्यापेक्षा थोडी बुद्धी मना देवा येऊर केल्यापेक्षा थोडी बुद्धी मना दे यशस्वी होण्याची शक्ती मना दे यशस्वी होण्याची शक्ती मना दे सन्मानाचा मार्ग मना दावशील का सन्मानाचा मार्ग मना पेपरासाठी नको पण आशीर्वाद हात मना लावशील का पण पेपरासाठी नको पण आशीर्वाद हात मना लावशील का आता तरी देवा म्हणा पावशील का आता तरी देवा म्हणा पावशील का पेपरासाठी मदतीला धावशील का पेपरासाठी मदतीला धावशीन का धन्यवाद